नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. सगळ्यांचं आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha याच्यावर सर्वात प्रथम स्वागत करते. आणि येणाऱ्या एकादशीच्या, आषाढी एकादशी, देवशयनी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. आपण आपल्या चॅनलवर श्रीमद भगवद्गीता शिकत असतो आणि भगवद्गीता शिकता शिकता आपण इतरही काही स्तोत्र आणि अष्टक जे की संस्कृतमधून आहेत ते पण आपण शिकत आहोत, शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. पण आज मुद्दाम आज आपण गीता पण शिकणार नाही आहोत आणि रामरक्षा जी चालू आहे आपल्या चॅनलवर ती पण शिकणार नाही आहोत. आज मुद्दाम आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा पुनश्च आषाढी एकादशीच्या, देवशयनी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आषाढी एकादशी थोड्याच दिवसावर येऊन ठेपली आणि सगळे लोक जे वारीत गेलेत, जे दिंडीत गेलेत, चाललेत, पायी चालत आहेत, ते जवळजवळ 20-20, 22-22 दिवसापासून त्यांनी घर सोडलेलं आहे, संसार प्रपंच सोडलेला आहे आणि सगळं सोडून पाठीमागं आणि विठ्ठू माऊलीच्या दर्शनासाठी अगदी आतुरतेने ते पायी चालत चालत जवळजवळ पंढरपूरच्या गेलेले आहेत. आता आषाढी एकादशीच्या दिवशी भगवंत विठू माऊली त्यांना भेटतील आणि तो आनंद पायी चालण्यात, पायी चालून आणि मग नंतर परमेश्वर भेटतो, हा आनंद तर आहेच, परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी थकून भागून हे तिथं जातील आणि त्यावेळेस त्यांना विठू माऊलीचं दर्शन होईल, तर त्यावेळेस त्यांचा आनंद आणखी द्विगुणित होईल.
आणि आपले माझ्यासारखे काही नाही जाऊ शकले, वारीत नाही, दिंडीत नाही जाऊ शकले, पंढरपूरपर्यंत नाही जाऊ शकले दर्शनाला, काही कारण असो, सगळेच काही जाऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं आपण घरी बसून त्याचा आनंद घेऊया असं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर आषाढी एकादशी, जिला की देवशयनी एकादशीसुद्धा म्हणतात. देवशयनी म्हणजे काय, तर त्या दिवशीपासून भगवान परमात्मा झोपतात म्हणे आणि तिथून चातुर्मास सुरू होतो. देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि कार्तिकी एकादशीला देव उठतात. म्हणजे देवशयनी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा 4 महिन्यांचा चातुर्मास सुरू होतो. पण बघा ना, देव झोपतात ही कल्पनाच किती छान आहे. आता जर परमात्मा जर झोपला 4 महिने तर जगाचा कारभार कसा चालेल? पण तरीही ही भक्ताची लाडीक भावना आहे, हा भाव आहे भक्ताचा की देव झोपतात. आणि देव झोपल्यानंतर 4 महिने जसं काही देव पण म्हणतात, बाबा आता मी 4 महिने झोपतो, आणि भगवंत पण म्हणतात, हे भक्त पण म्हणतात, देवा तुम्ही आता आराम करा, आता तुम्ही सृष्टीचा कारभार चालून चालून खूप दमलात, आता 2-4 महिने आराम करा आणि मग नंतर कार्तिकी एकादशीला आम्ही तुम्हाला उठवू. पण खरं तसं जर पाहू गेलं तर देव झोपतो ही संकल्पना छान पण आहे, पण त्याच्यातून पण एक प्रश्न निर्माण होतो की देव जर झोपले तर जगाचा कारभार कसा चालेल, हा पण प्रश्न आपल्या मनात येतो ना. पण देव झोपतात ही संकल्पना भक्ताची आहे आणि देव पण कारभार करून करून दमतो, जसं आपण दमतो तसं देव पण दमत असतील असं म्हणून त्या भक्तांनी लाडीकपणाने देवाला सांगितलं आहे की देवा तुम्ही आता झोपा, आराम करा. आणि तिथून चातुर्मास सुरू होतो. पण बघा ना, देव झोपल्याच्या नंतर पाऊसही पडतो, पिकं बी पेरल्या जातं शेतात, एका दाण्याचे 1000 दाणेही होतात त्या 4 महिन्यामध्ये. आणि शेतकरी कष्ट करतो, त्याच्याबद्दल वाद नाही. शेतकरी कष्ट करतो तेव्हा ते पिकतं, त्याच्याबद्दल वाद नाही. पण भरभरून अन्न धान्य जेव्हा निघतं आणि जेव्हा घरात येतं आणि त्यावेळेस भगवंताची उठायची वेळ असते. जसं काही भगवंत सांगतो, मी तर 4 महिने झोपलो होतो बाबा, तू कष्ट केलेस आणि तू मिळवलास.
अशी त्याच्यामध्ये भक्ताची आणि भगवंताची दोघांची पण लाडीक भावना आहे. लाडीक असा थोडासा असा लाडीक असा भाव त्याच्यामध्ये दडलेला आहे. ती देवशयनी एकादशी. आणि त्या देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. मग त्या चातुर्मासामध्ये विविध विधी परंपरा जपल्या जातात, पाळलं जातं, चातुर्मास पाळला जातो. ज्याला जसं शक्य होईल तसा तो पाळतो. आता त्या चातुर्मासामध्ये 4 महिने देव झोपी गेले आणि ज्यावेळेस आपला माल घरात यायचा त्यावेळेस देव उठले. पण मग देव झोपतात ही संकल्पनाच किती छान आहे. भक्ताची लाडीक संकल्पना किती छान आहे ना, देव झोपतात. तर अशी ती देवशयनी एकादशी. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळं आवरती घेते. आणखी दुसरं पुढच्या ज्या मला दोन गोष्टी सांगायच्या त्या आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर देवशयनी एकादशीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर पण करा आणि कमेंट करून नक्की सांगा एकादशीचा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.